अरे भाऊ, ते आंब्याचं झाड आहे. आंबा कुणाला म्हटलेलं आहे? याचं चिंतन आहे. फळ, आणि फळ म्हटलं का ज्याच्यामध्ये आनंदही आहे आणि स्वरूपही आहे. आनंद आहे आणि प्रत्येकाचं स्वरूप आहे. फळामध्ये चव, रस म्हणजे आनंद आहे आणि परत बीज आहे. म्हणून तुकोबरायचं चिंतन आहे, चंदन तो चंदनपणे. चंदन आपल्या बीजाला अनुसरून, आपल्या अस्तित्वाला अनुसरून जतन आहे, परंतु कार्य करताना चंदन सुगंधाला अनुसरून कार्य करतो. चंदनपणे चंदन तो, पुढं सरकतो, त्या चंदनाला चंदनच कशामुळं म्हणतात? याचं चिंतन आहे, सुगंधामुळं त्याला चंदन म्हणतात. त्या संपूर्ण पानाला, फुलाला, लाकडाला आंबा का म्हणतात, कोणामुळं म्हणतात? तर याचा सिद्धांत आहे, आंबा या फळामुळं या संपूर्ण प्रक्रियेला आंबा म्हटलं जातं. संपूर्ण प्रक्रियेला आंबा म्हटलं जातं. फळ हे संपूर्ण झाडाचं अस्तित्व सिद्ध करत असतं. महात्म्यांचं तत्व हे महात्म्यांच्या संपूर्ण अस्तित्वाची सिद्धी करून देतं. म्हणून तुकोबारायांनी दृष्टांतातून तुमच्या आमच्याकरता सिद्धांत दिला, चंदन तो चंदनपणे. परंतु सगळ्यात महत्वाचं आहे, चंदन तो चंदनपणे सहज, एक सहज अवस्था आहे. कार्य करणं हा गुण आहे. गुण म्हणजे आपलं अस्तित्व दुसऱ्याला देणं, हा गुणाचा विषय आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
सुग्रण हा त्या स्त्रीचा गुण आहे, परंतु आपल्या सुग्रण गुणाला अनुसरून ते दुसऱ्याला काय देते? पक्वान्न बनवले जातात ना, ते पक्वान्न चव देणार, रुची पक्वान्न देणारे आहेत का सुगरण देणारे, याचं चिंतन सगळ्यांनी करायचं. त्या रुचीला कारण सुगरण आहे. तत्वात फळ, फळ आणि फळाचं कार्य, चंदनपणे कार्य, कार्याला कारण कोण आहे? तर ते फळ आहे. एकदा फळ ते विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला.
चंदनानं चंदनपणाही जतन केला आणि चंदनानं कार्य करण्याकरता सुगंधही जतन केला. म्हणून चंदनाचं झाड कार्य करत असताना आपल्या सुगंधाला अनुसरून कार्य करतं. वनात अनेक झाडं आहेत, किती काही किती झाडं आहेत, झाडाला अनुसरूनच त्याला वन म्हटलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये एक चंदन आहे. बाकीच्या झाडाला फळ नाही, बाकीच्या झाडाला वर्षानं, 2 वर्षानं, 5 वर्षानं फळ येणार आहेत, परंतु चंदनाचं असं झाड आहे ते उगवतानाच फळाला घेऊन येत असतं. उगवतानाच चंदन, चंदन सुगंध चंदनात कधी येतो म्हणा, तो उगवताना तो सुगंधाला घेऊन येत असतो. आता तो चंदनाचा सुगंध चंदनाच्या कशात आहे म्हणा, चंदनाला जेवढं आहे ना तेवढ्या याच्यात, पानात, फुलात, लाकडात, सगळ्यात चंदन आहे. त्यांनी सगळ्या अर्थानं पायही चंदन परिसा नाही ही न कोणी. महात्मा सगळ्या आपल्या अस्तित्व, म्हणून महात्म्याची कृपा सांगितलेली आहे. स्पर्श कृपा आहे, दृष्टी कृपा आहे, हस्तकृपा आहे, शब्द कृपा आहे. या सगळ्या अंगाने महात्मा कृपा करत असतो. जसं चंदनाचं झाड सगळ्या अंगानं सुगंधित आहे, चंदनाच्या कोणत्याही अंगाचा संबंध जर आला तर त्याला चंदन आपलं अस्तित्व दिल्याशिवाय राहत नाही. तद्वत महात्मा या सगळ्या भूमिकेतून तुम्हा आम्हाला, तुमच्या आमच्यावर कृपा केल्याशिवाय राहत नाही. कारण तो एक गुण तुमच्या आमच्याकरता सहजपणे प्राप्त झालेला आहे. म्हणून तुकोबाराय चिंतन करतात, चंदनाच्या झाडाचा वेध लागण्यापेक्षा चंदनाच्या अस्तित्वाचा म्हणजे चंदनाचा कार्याचा म्हणण्यापेक्षा चंदनाच्या गुणाचा आपला संबंध यावा. अभंगाचं दुसरं चरण.
वेधलिया धन्य जाती. अभंगाच्या दुसऱ्या हा सिद्धांत आहे अभंगाचा. वेधलिया धन्य जाती, भाग्य होती सन्मुख. थोडक्यामध्ये चंदनाच्या चंदनपणाचा वेध लागाव, महात्म्यांच्या अस्तित्वाचा वेध लागाव, महात्म्याच्या बोधाचा वेध लागाव. कारण महात्मा बोधानं कार्य करत असतो. चंदन आपल्या पानाने कार्य करत नाही. चंदनाचं पानाचं कार्य वेगळं आहे, लाकडाचं कार्य वेगळं आहे. चंदन आपल्या सुगंधानं कार्य करतो. मिरची हिरव्या रंगानं कार्य करते का तिखटपणानं कार्य करते? तिखटपणा दिसतो का हिरवापणा दिसतो?
हिरवटपणा दिसल, लालपणा दिसल, तिखट दिसणार नाही. साखर पांढरी हे दिसेल, परंतु गोडी दिसणार नाही. साखर कार्य आपल्या पांढऱ्या रंगाला अनुसरून करत नाही, आपल्या गोडीला अनुसरून करत आहे. मिरची कार्य आपल्या हिरव्या रंगाला अनुसरून करत नाही, आपल्या तिखटपणाला अनुसरून करते. तद्वत चंदन आपल्या पानाला, फुलाला, लाकडाला अनुसरून करत नाही, तर आपल्या सुगंधाला अनुसरून चंदन कार्यरत आहे. म्हणून ज्याला आपलं जीवन परिपूर्णतेला प्राप्त व्हायचंय त्याला चंदनाच्या सुगंधाचा वेध लागावा. चंदनाच्या सुगंधाचा वेध लागला, भाग्य होती सन्मुख विठोबा रखुमाई.